बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी.
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
ए वस्ताऱ्या,
अरे पांड्या, हा अरे
कोण आहे म्हातारी ही? अरे ही काय का म्हातारी आहे काय?
अरे ही म्हातारी सांगत होती मी पांड्याची पाहुणे म्हणत होती.
ए अरे काय तर बोल नको, ही म्हातारी दिसते का का?
पांड्या तुझंच नाव घेत होती रे.
ए काय तरी बोलू नको वस्ताऱ्या, ही म्हातारी दिसे नाही, म्हातारी दिसे नाही,
मग तुला कोण वाटते?
नव म्हातारी,
तुला ओळखू ना काय?
म्हातारी नव ही.
हे बघ, लय बोबाटा करू नको.
हा हा
हो, तुला काय असेल ते आम्ही जी कामं सांगतो तेवढी करायची.
होय,
तुला किती रोजगार पाहिजे?
किती देतो?
पण रडलं पाहिजे खचून, पाटलाला वाटलं पाहिजे आयला खरंच म्हातारी मिले, बरं का?
होय हा होय.
आणि तुला मग पाचशे रुपये देतो, हे जे सगळं का काटा कुटा करायला.
किती चांगली होती हिचं कशी पाटलाच्या शेतात येऊन मेली ग,
अरे जख माऱ्या बांधाला म्हण, शेतात कशाला म्हणालाय?
बाजाला येऊन मेली ग, माझंच नाव घेत होती म्हण ग सारखं.
वा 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 वा, थांब थांब थांब, लगा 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 थांब की लगा लगा तू पगारीपेक्षा जास्त ऍक्शन करा लागला.
ए, गप्प आहे, वास्तारे. हा काय बर कमी करू का?
जरा पाटील आल्यावर, माणसं आल्यावर रड बर का, त्यांना संशय येऊ नये बर का.
बर हा बर बर होय.
नाही नाही रडायची ऍक्शन मस्त आहे बरं का तुझी.
पाचशे फिक्स आहे ना?
पाचशे फिक्स, पण सगळा कांदा कुठं करायचा इथं आव, आणि कुणाला संशय आला नाही पाहिजे.
हा होय होय होय. हा पाटलाचा फोन आलता, सगळी यायला ती, सगळी यायला ती आता.
हा हा होय, आणि अण्णा बी सगळं मटेरियल घेऊन यायला लागलाय बरं का.
हा हा बर बर.
हा चल मग. अरे अरे माणसं आली, माणसं आली, रड रड. चाकून चाकून ठेव रे, चाकून ठेव, चाकून. लय माझे मनाचे होते. जरा थांबा रे, जरा थांबा, रडू नका रडू नका रडू नका, थांबा मी काय सांगतो ऐका.
सांगा.
ते बघा, ए या म्हातारीला न्यायचं आहे, तुला पाचशे, तुला पाचशे आणि तुला तर पाचशे ठरलाय बरं का.
हा हा हा
हा.
तू आता ती शिकाळी धर म्हातारीची बरं का, तिला पाणी पाजायला तू आणि तू
बर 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 धरतो घे. हा बर,
हा हा आम्ही ताटे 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 ताटे.
तुम्ही दोघांनी तिचं खांद करी.
होय होय होय.
आता माणसं कुठलं आणायची या म्हातारीला मारा.
होय. हां
आणि मा माणसं जर गावातली इथं गोळा झाली तर एकडच संशय यायचा
बाबा बाबा.
होय मग.
आहे का नाही.
बरोबर आहे.
हां
पाटलानच खून केला म्हणते आहे का नाही.
बरोबर आहे. हां
पाटलाच्या काय बोकांडी येऊन आणि गावाच्या काय बोकांडी येऊन
हा हा
हां हां हां
बरं का. मग लागा बरं तयार.
लागा कामाला.
ए तू ती पुड्या फोड आणि ही प्रेत खाली घ्या.
आणि ए थांबा थांबा, ही करण्यासाठी काय तर येईल म्हणून मी हे आणलंय सगळं.
वडा. ए रे वा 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 वा. ए ए ए
दोन दोन खाप भारी घ्या घ्या,
घ्या घ्या घ्या, याला पाहिजे की
या
पटा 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 घ्या.
घ्या घ्या घ्या. आणि हो की बाजार,
या
खाली बस, खाली बस, खाली बस.
हो की बाजार,
ए हा
आता इथं काय पाणी,
हे हजाराचा बाजार आहे, हजाराचा.
हा
हे बघा पाणी मिळायचं नाही. हा ना कोरीच आईला
हा हा हा
आणि हा ना लवकर चला उठा.
कोरी पेलं का झटक्यात निशा.
ती बाजार आहे लवकर, बांधाच ताटी पीठ. चला उरका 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 उगा उगा लवकर घे थोडं थोडं घे.
ए उरका उरका उरका. ए
उरका उरका, कोण यायच्या आधी बाबा.
ए बाज बाबा मला.
ए ती घे ताटीचं किती लाकडं पिकडं घ्या, गोळा करा. अरे राहू दे की मला थोडी का तुम्हीच प्या.
ए उरक उरक उरा उरका उरका उर उर
आईला
ए चला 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 कामाला लाग.
पांडू
लांब लांब काय राहिलंय काय आईला
पांडू थोडा लांब लांब
एवढं दारूला हापापल्यानी करते तुम्ही.
पांडू उरका उरका लवकर लवकर उरका पांडू. ते कुठं आहे रे ते? पांडू आण लवकर लवकर उरक. ए काय आणा आणा लवकर उरका उरका उरकर.
हे लवकर घ्या पाडो.
हा
पांडू बांध बाबा, मला काय कळणार तू तू बांध.
हे सर, हे अजून एक कुठे?
बांध.
ए लांब लाकूड घे रे.
ए बांधा बांधा लवकर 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 हलवा.
चौक चौक चौक.
ए आयला जरा कमी घे
याला ही मही इथंच
ए
काय, कमी कमी घे.
मडकं फोडतंय बघ.
बांध लवकर लवकर
हा
अरे तू पाड्या तिकडे.
लवकर बांधा.
ए ए तू तिकडे.
ए
ए धर,
कोणाची पिढा आणि कोणाचं काय.
ए ए रस्त्याला माचीस दे कुठं बघ, माचीस
ए धर, ए बांध रे तू. ए
लवकर बांधा लवकर बांधा.
माचीस बघ.
ए बांध लवकर माझी
तू बांध रे पाड्या, तू बांध बांध लवकर. माणसं गावाला यायच्या आधी फायनल झालं पाहिजे.
सगळा.
ए उरकून टाका पटापटा.
ए धर, ए ए धर, काप काप लवकर लवकर काप लवकर काप.
लवकर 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 लवकर. बेन बाबा
बघो बघो.
पाटलावर काय आलं नाही पाहिजे.
हा
घरी बा पाटील हो.
हो पाटलावर काय शब्द आला नाही पाहिजे. बरोबर का लवकर.
पण मी का म्हणतोय, पाटलाला काय कळायला नाही पाहिजे.
हा हा
हा
चल बाबा बांध आहे.
ए ए ती ए ती काढून टाकला लाकूड.
हा गरम लवकर आवला लवकर कापलं काय पाणी आणा.
ए ते लाकूड काढ बघला.
त्याच्यावर काय टाकायचं कांदा का काय जाऊ दे, काय करत आहे.
ए काय करत भुईमुगाचा पाला तुम्ही इथं हाय.
ए
ए नगाय जाऊ दे असं.
राहू दे राहू दे राहू दे.
ए राहू दे.
ए
हा ते आण तू
एक
ए आण आण
ए थांबा,
लाकूड घे, लाकूड घेते.
आण.
ए आलो मी.
सोड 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 सोड.
बांध. ए जरा खे वस्तारा तो असल दिला वसल.
ए सोडू का वस्ताऱ्या? सोड सोडतो सोडतो. ए लागून ये तिला काय त्रास होऊ नये.
थांब थांब म्हातारे, तू थांब घे.
ए उचला उचला.
ए धर धर, इथं धर इथं.
ए थांबता पाला टाकू पाला टाकू दे पाला.
हो
रुताल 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 रुताल.
वस्तारे तू हिला धर, इथं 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 धर तू.
हा हा बरं बुका टाकू. तिथं जाग्यावर गेल्यावर जागेवर
अरे वर टाक रे वस्ताऱ्या, तू वर टाक रे. तिथं गेल्यावर धरतो. माणसं यायच्या आधी झालं पाहिजे रे. हे धर लवकर.
उलट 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 झालं. इकडं व्हा इकडं व्हा इकडं व्हा.
अरे वस्तार या लवकर आवल रे. ते टाक आता, तुझं काय टाकायचं आहे ते ह्याच्यावर.
अरे तिथला बुकान बुकान घे घे.
उचला रे लवकर, हिला उचला. गावात कुणाला कळाच्या आधी उचला रे.
ए ए गप पांडू पांडू गप गप लय
अरे उठ रे, तू उठ रे पांड्या.
अरे लागा कुणी तर कापड काढा की र.
काय काढाय कोणी तरी काढाय पांड्या, काढ कपडे काढ.
हा कुणी म्हणजे
ए शिकाय तू धरणार आहे काढ की कापड.
सकाळी सकाळी काढा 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 कापड. हायला
आयला सगळं मलाच करायला हवं.
कोणाची म्हातारी काय आम्हाला कापड काढायला लाव.
मग काय आमचं, मग आमची म्हातारे का सांगायला लागला तू?
अहो पण सरपंचाच माणूस आहो तुम्ही म्हणून सांगितलं. ते तू तू घे शिकाय. ए चला उचला उचला उचला.
ए उचलू लागा.
ए, इकडून वय उलट झालं,
उचलून
ए, उलट किती प्यालास तू?
उलट.
किती प्याला किती प्याला? इकडं तरी इकडे इकडे.
ए उचलून द्या.
चला, राम नाम सत्य है, राम नाम सत्य
ए पुढं बघ की.
धर की
है.
इकडं चला.
वस्ताऱ्या, वस्ताऱ्या मुंडकं धर की.
गुलाबजामुन.
धरतो लागली.
अरे पडताल गेला गावात न्या म्हातारीला.
ए, नीट चला, रडू नका, रडू नका.
रडू नका मग काय हसाव काय?
ए नीट चला सावधान.
ए आय म्हातारी पळे भोका जणू नीट धरा गेला गाव.
ए थांब रे. ए पडचाल पडचाल.
ए तुकाराम
राम नाम सत्य है, राम नाम सत्य है.
नाम नाम सत्य है. दारू मस्त है.
अरे थांब थांब रे.
उडवली काय उडवली दारू?
ए म्हातारी पडल म्हातारी म्हातारी.
ती काय उग पिपाणी वाणी रडा लागले.
अरे कोण वारलं रे?
अध्यक्ष तुम्ही आत्ता आला, तुम्हाला काय वाटले खबर काय माहित नाही.
आम्ही सगळं पेल्यावर तुम्ही आला.
कोण आला
गावात म्हातारी वारली,
ए बाळा कोण
म्हातारी वारली.
पोलीस पाटील नाही,
ए बाळा कोण आला?
अरे कुठं आहे म्हातारी?
म्हातारी नाही, ठीक आहे, ताटीवर आहे, ताटीवर ताटीवर आहे.
म्हातारे माग माग बघा,
मागा बघा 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 तुम्हाला बाय खाली टेका, आलो आलो खाली टेका.
माग माग जा.
आलो आलो.
अरे म्हातारी पळून गेली ताटीवर.
म्हातारी
म्हातारी ताटीवर पळून गेली.
म्हातारी
दाजी म्हातारी गेली.
म्हातारे पळाली, म्हातारे पळाली, म्हातारे पळाली,
म्हातारी ताटीवर गेले की रे.
पळाली.
अरे कुठं आहे म्हातारी?
म्हातारी
म्हातारी कुठं आहे बागे?
कुठं आहे म्हातारे?
अरे ही अरे ही काय म्हातारे काय येड हो तुमच्या आईचं पुसाट तुमच्या सगळं बांधले ती
म्हातारी.
अरे
आणि कुशाला आई घाल्यावर तुम्हाला तो काय बी म्हणतो म्हातारी मिली पाटला या बांधावर.
बघ बघ दाजी काय म्हणतात.
दाजी शिवाय द्यायचं काम नाही.
तुमचं काय काम आहे?
हा
ए
आदेश लाव, घरी झाला
शिवाय द्यायचं
ए
काय काम आहे?
काम नाही.
ए पैसे द्या.
कशाचे पैसे पैसे चल
बोंबलून बोंबलून आमचं तोंड फाटलंय.
ए,
ए, ए, आमचं पैसे द्या.
पैसे
पैसे दे.
पैसे धर त्याला, धर धर त्याला,
ए
आयला पैसे लागा तू तर लयच असं काय करायला लागला?
धर धर पैसे.
बोट पैशाचं बोल, बोट करायला लागला असं.
अरे माझं बोंबलून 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 तोंड फाटलं लागा.
तोंड फाटलं लागा. तुला माहित आहे का माझं काय फाटलं ते?
काय फाटलंय तुझं?
हिला काय केलं ह्याने काय कळना. डोक्याला टेन्शन. म्हातारीचा कांटा कुठा केलाय का नाही? फोन करावं तर हे नेटवर्क पेटले. ह्या आई घाल्यासनी होत नाही तर कशाला असलं अं, आमच्या उरावर राहून बसले टावर. अर्जंट काम आमच्या स्थिती म्हणून फोन वापरतो. आणि ह्यांचा नेटवर्क नेहमीच पेटत. त्या आईला देशाला गंडवायचा नाद नुसता.
काय चाललंय काय कळतं ह्यानी अजून काय केलंय नशिबाला आमच्या.
रामराम पाटील,
राम राम, या हा, या बसा. काय इकडे कुणीकडे चक्कर? आता ह्याचं काय मध्ये अजून हा बसा की बसा.
तुमच्याकडे आलो होतो. शेतात काय घडलं माहीत आहे का?
आता ह्याला काय माहिती, कोणी सांगितलं तर नसत. काय झालं शेताकडे? काय नाही, मी मगाशी गेलो, मोटर चालू केली, मोटर चालू करून ते लाईटीचा घोटाळा. हा हे सगळं एम एस सी बीचं बी सगळं असलंच.
आपण दोघं चौघ जण मिळून ती एक म्हातारी एक मेलेली तिला खांद्यावर घेऊन हिंडत होतो.
<coughs> कळलं गेलं सगळं. <coughs> कोणाची म्हातारी?
कोणाची होती कोणाला ठाव आहे हां
आपल्या शेतात? बर, आता
तुमच्या शेतातच.
आता काढलायची शेत तर तुम्हाला सांगतो, कोणाची म्हातारी कोणाला होती माहिती काय, येऊन पडली शेतात म्हणून मिली. ते वस्ताऱ्या आणि ते आपलं अन्य आहे का कुटाण्याचा, ते दोघा जण माझ्याकडे आला अन्य असं असं म्हणला. मग म्हणलं कुणाला कशाला आपल्या बोकांडी कुठं सरपंच तसली आवलाद तशी, हो त्याला फक्त निमित्त पाहिजे पाटलाला कात्रीत पकडायला. म्हणून म्हणलं बाकीचं काय बघू नका. आणि पैसे बी बी दिले त्यांना, कांदा कुठा करा म्हणलं, ह्या कानाला त्या कानाला कळू देऊ नका.
तुम्ही पाटील पाटील गडी तुम्ही.
हा हा मग काय आपल्याला बघावं लागतंय.
आणि त्यांना किती रुपये दिलं?
वीस हजार रुपये फक्त. करते ती पोरं पुढं होऊन करते ती सगळी कामं करते ती.
बरं दिलं बाबा, चांगलं झालं.
हा पुढं होऊन केलं त्याला काय पैसे पाहिजे का नाही? आता एवढं मोठं काम करायचं, मोठं माती द्यायची तर का सुपी आहे काय? हा ही काय एक लागत नाही, कापडं लागते ती, बाजार लागतंय, गाडगं लागतंय, मडकं लागतंय, ताटी लागते, लाकडं लागते ती, आणि चार माकडं बी लागते ती. <laughs> त्याच्यामुळं
चार माकडे बी लागते ते संग ते सगळं ही सुधीवर नव्हतीच, बोंबलं थोडी होती अशी कडे कडे.
कवा
आता ते म्हातारी नेताना
नेली का म्हातारी?
म्हातारी नेली नाही हो, एका झाडाला अडकली.
काय
खोट त्या म्हातारीनं तिथं त्या झाडाला अडकली, मेलीच नाही खरी.
हा
ह्यानी तुम्हाला घोडा लावला दोघांनी कुटाण्यानं. त्या ह्यानं
मग काय जिती म्हातारी अडकवली का झाडाला?
म्हातारीच नव्हती, कापडाची करून अडकवली होती म्हातारी.
मग अरे ह्यांच्या आईच्या चिमण्या वाजवल्या ह्यांच्या, म्हणजे ती म्हातारी नव्हती, बोचका होता म्हणा की.
बोचका होता बोचका.
आईला लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. पाटील म्हणून गेला ह्याच्या आईचं टक्कर मला गंडिवलं, मला गंडिवलं. आता बघ, आता सोडत नाही, आता सोडत नाही त्यांना मी.
सोडूच नका.
ए मला गंडिवतो ते म्हणजे त्याच्या आईला. तुम्ही बघाच, तुम्ही बघाच.
हे कुटाण्या आणि वस्ताऱ्या गावाच्या याला कुठं घोडा लावते याचा पत्ता लागत नाही. आणि काय काय घडतंय गावात हे काय कळत नाही, त्या पाटलाला बी काय कळत नाही.
वऱ्या बोल की. दाजीला तू सांगितलं होतं काय? आता बोंबला म्हणजे चोराच्या उलट मी कशाला सांगतो रे?
अरे आपण केलेल्या प्लॅन मध्ये दाजीनं सगळं बघितलंय.
हा
आणि ती दाजी मुतला की खंडीच्या वरणात.
आता काय करावं ह्या दाजीला आणि कुणी अध्यक्ष केलं ह्याला काय माहित.
काय माहित त्याच्या आईला.
आणि बोंबलं तर आलंय राणा माळात, काय गरज होती तिकडे यायची?
आता आम्हाला सांग, ही खबर जर पाटलाला कळली
दोघांचं भयंकर.
कळली ना हो आई घाली हो, कळली मला सगळी.
लो लो लो
हा हे करपल्या तोंडाच्या, अरे तुमचं काय वाकड केलंय मी?
अहो पाटील पाटील का
अरे का माझ्या खिली पडला?
आम्ही तर
अरे का मला जगू देना?
काय केलं?
हा
काय काय झालं? काय
झालं काय?
अरे कधी बघल तो पैसे उचकायचं बघत आला का? हा तुमच्या बापाची ठेवाय का रे?
अहो काय
काय काय ठेवाय
हा
जास्त बोलणार म्हणून सांग नाही तर आपण
पाटील?
ए
कळविणार पोलीस स्टेशनला.
हा
अरे मी कळतो तुम्ही म्हातारीचा मर्डर केला, म्हातारी लपून ठेवली म्हणून.
हा अहो तुमच्या
हा
हा
साधन दिली, आमचं काय जमत आहे
पाटील
पैसे टाक, पैसे टाक. वीस हजार दिले तर
ए
कशाचं वीस हजार?
ह्याला, हा ह्याला
हा
ए पाटील गेलं
वीस हजार दिले तर मी. हा
थांबा थांबा.
खर्चा म्हातारीच्या, म्हातारीच्या खर्चाला गेलं म्हातारीच्या.
पाटील म्हणते ती. हा या काय काय चला शांगाने मी.
अहो जळण हाय, दारू हाय, शिक्षिकाळे धरणार आहे.
तू जळून आणलं, शिकाळ आणलं,
मग काय, मग काय केलं?
हा हा मग काय काय खर्च कशाला घ्या
कापड आणली. हा कोण कोणाला का तुझ्या काय स्वर्गातल्या आजाला पिटवून दिलं का बरं?
का?
हा बोचक्यातली म्हातारी आणि तिचं पैसे घेतो रे. हा हा कोणी सांगितलं?
आणि तुम्हाला कोणी सांगितलं?
सगळं मला कळलंय. गपगुमान पैसे टाकायचं. अन्या
पैसा माहित नाही.
हा
अन्या गाठ माझ्या सगळ्या वाचताऱ्या गावात राहू देणार नाही.
थांबा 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 पाटील, आम्हाला लय तंग करू नका.
हा तू लय लांब हात आहे तर माझं बी. हा हा का?
उद्या पंचवार्षिकचे इलेक्शन आहे, जवळ आले.
हा
सरपंच व्हायचं आहे का नाही?
अरे मग जवाच्या ताव पैसे देतो की मग त्याला का फुकट करतो काय मत?
हा हा हा
हा अरे पैसे दिल्यावर काय बी त्याचा का तुम्ही जाते मला माहित नाही त्या काय.
बरोबर
पाटील
हा
ते ते फेल. दुसरं सांगू का तुमचं कुठं ना?
हा सांग. हा अरे काय कर नाही त्याला डर कशाला?
हो हा
आपण कोणाच्या मिदेत नाही कोणाच्या.
बघा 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 बघा
हा अरे सगळं माझ्या कमाईवर. अरे माझं शेती किन पण एकाचा नाद पुरा करीन.
हा
हा
इकडून
थांबा थांबा.
हा
त्या दिवशी वस्तीवर बाई पाठीवर ना काय हात फिरविता, ह्याचा जर गावात पुन्हा आम्ही बोबाटा केला
केला तर नाद खोळा.
कशाला करायचा बाबाटा? नका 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 नका.
मग पैसे
राहू दे की, राहू दे राहू दे. लागलं तर अजून देईन पुन्हा. राहू दे राहू दे. जा. हा इसरून जायचं, इसरून जायचं,
मग बघा.
तुम्हाला सरपंच सरपंच
सगळं इसरून जायचं.
आहो पाटील, लय जर आकड हल्ली का उद्यापासून संगीत
हा हा
देणगी पण
तुमच्या शेतात यायची बंद.
वस्ताऱ्या वस्ताऱ्या किती जरी केलं आपण आपली आपली आपल्या आपल्या माणसात होणारच की. हा अरे आपली माणसं हा का बोलतो मी.
सरपंच आपला करायचा आहे.
हा बरं का? हा हा काय करायचं?
आणि आहो इकडे या.
हा
अहो वीस हजार रुपये तुमचं गेलं, मग काय तुमचं काटवाकड झालं? अहो शंभर एकर जमीन आहे की काय घाबरताय?
काही झालं नाही. हा तसं नाही रे, पाटील जातीवर पाटील असे.
हा मग
आपलं काय तेवढं होतंय.
हा हा वस्ताऱ्या.
लय तोंड उचकच जाऊ नका, कारण पहिल्यांदा आपण निर्मळ असलं पाहिजे, मग दुसऱ्याला निर्मळ मानायचं.
जाऊ दे निर्मळच्या बिरमळच्या बाता सोड. राहू दे राहू दे पैसे राहू दे.
अहो गाव म्हणजे आमच्या दोघांवरच आहे.
हा.
कसा आला पाटील वस्तीवर?
छान छान. हा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.